दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, पंढरपूर पंचायत समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट वामनराव माने यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त ईश्वर वठार ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला होता आणि या कार्यक्रमाकरता म्हणून भव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाकरता सांगोल्याचे आमदार डॉक्टर babasahebdeshmukh हे आवर्जून उपस्थित होते आणि यावेळी भाषणामध्ये बोलताना त्यांनी सांगितलं की जी विधानसभा निवडणूक 2024ला पार पडली, या निवडणुकीमध्ये मला पंढरपूरचे नेते असणारे विधान परिषद माजी सदस्य प्रशांतराव परिचारक यांनी मला या निवडणुकीमध्ये सहकार्य केल्याचा त्यांनी गौप्यस्फोट केला. वास्तविक पाहता ते शेतकरी कामगार पक्षाचे आहेत, मात्र यापूर्वी स्वर्गीय गणपतराव देशमुख व स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांचे संबंध अत्यंत चांगले होते आणि सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये या दोघांनी एकत्रित अनेक वर्ष काम केलेलं आहे. आणि या निवडणुकीमध्ये डॉक्टर babasahebdeshmukh हे शेकापचे उमेदवार म्हणून उभे होते आणि यावेळी महायुतीचे उमेदवार हे प्रशांत_परिचारक यांचे मित्र शहाजीबापू पाटील हे सांगोला विधानसभा मतदारसंघातले उमेदवार होते. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये परिचारकांनी आपल्याला सहकार्य केल्याचा गौप्यस्फोट babasahebdeshmukh यांनी ईश्वर वठारच्या या कार्यक्रमामध्ये केल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. गेल्या काही दिवसापासून डॉक्टर babasahebdeshmukh आणि भाजप आणि महायुती यांची जवळीक वाढत चाललेली आहे. पालकमंत्री jaykumargore यांचेही डॉक्टर babasahebdeshmukh यांच्याशी अत्यंत मृदू संबंध आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा सांगोला मतदारसंघातून भाजपचे उमेदवार असणाऱ्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मताधिक्य होतं. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपनं किंवा अन्य महायुतीतल्या नेत्यांनी यामुळे babasahebdeshmukh यांना सहकार्य केलं की काय अशी शंका गेल्या अनेक दिवसांपासून व्यक्त केली होती ती. मात्र ईश्वर वठारच्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर देशमुख यांनी स्पष्टच सांगितलं की प्रशांत_परिचारक यांनी आपल्याला विधानसभा निवडणुकीमध्ये सहकार्य केलेलं आहे. पहा डॉक्टर देशमुख यांचं हे भाषण.
शुभेच्छा व्यक्त कराव्या. सांगोला नगरीचे लोकप्रिय युवा आमदार डॉक्टर babasahebdeshmukh.
आज आपल्या या नगरीचे सुपुत्र, ज्येष्ठ नेते आणि पंढरपूर पंचायत समितीचे माजी सभापती, आमच्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शक माननीय प्राध्यापक वामनरावजी माने सरांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त मंचावर उपस्थित विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे साहेब, सकाळी ज्यांनी उपस्थिती लावली असे नामदार सन्माननीय दत्तामामा भरणे साहेब, स्वर्गीय आबासाहेबांची आणि कर्मवेगी सुधाकर पंत मालक परिचारक मालकांच्या कुटुंबाशी एक राजकारणापलीकडचं नातं होतं आणि ते संबंध जपण्याची जबाबदारी मी माझ्यासारख्या तरुणांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी आणि माझ्यासारख्या तरुणाला विधिमंडळात पाठवण्यासाठी ज्यांनी सहकार्य केलं असे या जिल्ह्याचे नेते, माझे मार्गदर्शक सन्माननीय प्रशांत मालक साहेब, आता ज्यांनी सुंदर असं मार्गदर्शन केलं असे सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब, मंचावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व संस्थेंचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सभापती, उपसभापती, संचालक मंडळ, समोर बसलेले सर्व पंढरपूर तालुक्यातील वामनराव माने साहेब आणि परिचारक मालकांवरती प्रेम करणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, आई वडील ज्यांनी शिक्षण घेतलं नाही अशा गरीब कुटुंबात जन्माला आल्यानंतर स्वतःच्या हिमतीवरती, कर्तृत्वावरती या गावामध्ये आणि नंतर तालुक्यामध्ये ज्यांनी स्वतःच्या नेतृत्वाची चुणूक दाखवली असे प्राध्यापक वामनरावजी माने साहेब, त्यांचा आणि स्वर्गीय आबासाहेबांचेही चांगले संबंध होते. आणि आमच्या सांगोला नगरीतला एक शिक्षक पंकज मस्के सर आपल्या संस्थेमध्ये आहेत. त्यांनी मला खूप वेळा फोन करून आग्रह केला आणि सांगितलं की आबासाहेबांचे आणि माने सरांचे चांगले संबंध होते. आबासाहेब याच्या अगोदरच्या दोन कार्यक्रमाला त्यांनी येऊन या ठिकाणी उपस्थिती लावली होती आणि माझी नैतिक जबाबदारी या नात्याने आज मुस्लिम बांधवांचा ईदचा सण आहे आणि मालक आपल्याला माहीत आहे, आता कार्यकर्त्यांची आणि मतदारांची एवढी पुढाऱ्याकडून अपेक्षा वाढलेली आहे. अशा महत्वाच्या क्षणी सुद्धा स्वर्गीय आबासाहेबांनी ज्या कुटुंबाशी नातं जपलं त्या कुटुंबातल्या प्रमुख व्यक्तीच्या वाढदिवसाला येणं ही माझी नैतिक जबाबदारी समजून मी या ठिकाणी आलेलो आहे.
माझ्या मतदारसंघातले सुद्धा या ठिकाणी बरेचसे पदाधिकारी मंचावर आहेत, समोर आहेत. पण एखाद्या शेतकरी कुटुंबातला सुपुत्र स्वतःच्या कष्टावरती आणि सुधाकर पंत मालक आणि त्यानंतर परिचारक मालकांच्या, प्रशांत मालकांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामध्ये 3 वेळा पंचायत समितीचे सदस्य होतात. मालकांच्याच मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आग्रहामुळं 2 वेळा सभापती होतात आणि या कार्यकाळामध्ये या आपल्या भागाचा विकास करत असताना या तालुक्यातल्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, वंचित, नाही रे वर्गाचं प्रतिनिधित्व म्हणून त्यांनी त्यांची सभापती पदाची 5 वर्ष घडवली आणि इथल्या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेला न्याय द्यायचं काम केलं. त्याचबरोबर त्यांच्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या भागातल्या आणि पंचक्रोशीतल्या गोरगरीब जनतेच्या मुलामुलींना शिक्षण देण्याचं काम केलं. निश्चितपणे अशा थोर व्यक्तींचा आपण अमृत महोत्सव वाढदिवस साजरा करतोय. माझ्यासारख्या तरुणाला यांच्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. त्यांच्यावर बोलण्या इतकी माझी योग्यता आहे की नाही माहीत नाही, पण निश्चितपणे वामनराव माने सरांना संपूर्ण पंढरपूर तालुक्याने पाहिलेलं आहे. आज शिवाजीराव बागल साहेबांनी त्यांच्यावरती पुस्तक लिहिले आणि प्रकाशन केले आमचे मित्र इंद्रजित घुले सरांनी. आपण ते सर्वांनी पुस्तक वाचणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा राजकारणामध्ये गरीब कुटुंबात शेतकऱ्याच्या घरामध्ये जन्माला आल्यानंतर आपण राजकारणात यशस्वी होऊ की नाही याचा एक न्यूनगंड निश्चितपणे गावगाड्यातल्या त्या तरुण माझ्यासारख्या सहकाऱ्यांना असतो. पण ज्या पद्धतीनं वामनराव माने सरांनी आपली कारकीर्द गाजवली त्याची इतिवृत्तांत या पुस्तकात आहेत. निश्चितपणे तरुण सहकार्याने त्याचं वाचन करावं आणि आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये राजकारणात यशस्वी होण्यासाठी त्या पुस्तकातून मार्गदर्शन घ्यावं अशी मी छोटीशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी माझ्यासारख्याला बोलवलं, मान सन्मान दिला, आपल्यात मिसळण्याची संधी दिली, त्याबद्दल संयोजक मंडळाचा अंतःकरणपूर्वक आभार मानतो. आणि जाता जाता प्रशांत मालकांना मी एवढीच विनंती करेन, ज्या माणसाने, ज्या कुटुंबाने जीवनभर निष्ठावंत राहून आपल्यासारख्यांच्या मार्गदर्शनाखाली जनतेची सेवा केली, त्या कुटुंबाकडे शेवटपर्यंत आपले हात आशीर्वाद आपले राहू द्यावेत आणि पांडुरंगाला प्रार्थना करेन की निश्चितपणे आज अमृत महोत्सव साजरा होतोय. पुढच्या 25 वर्षाने मी या ठिकाणी येईल आमदार होऊनच आणि तुमची शंभरी आपण चांगल्या उत्साहात साजरी करूया अशी पांडुरंगाला प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.